नमस्कार. आज Guru Purnima. आपल्या गुरुबद्दल आदरभाव व्यक्त करण्याचा हा दिवस. गुरु म्हणजे मार्गदर्शक आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश. आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने ज्यांनी अनेक विद्यार्थ्यांची, अनेक लोकांची आयुष्य उजळून टाकली आहेत, अशा एका खास व्यक्तीला आपण आजच्या भागात भेटणार आहोत. ते ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे, निवृत्त प्राचार्य श्री Anil Samant Sir. खरं तर Samant सरांची वेगळी अशी ओळख करून द्यायची गरजच नाही आहे. त्यांचं नाव जरी ऐकलं तरी त्यांना ज्यांनी ज्यांनी ऐकलं आहे, वाचलं आहे, ते आपोआपच आदरभावाने नतमस्तक होतात. आजच्या Guru Purnima निमित्त या आजच्या खास भागात मी सरांचं आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. नमस्कार सर, आणि तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन की Guru Purnima याचं महत्त्व तुम्ही विशद करावं.
आपल्या सगळ्या संस्कृतीमध्ये जे सगळे म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये जे जे सगळे उत्सव आहेत त्याच्यामध्ये Guru Purnima या उत्सवाला अत्यंतिक महत्त्व दिलेलं आहे. त्यातलं ग म्हणजे अंधार आणि र म्हणजे प्रकाश. तर अंधारातून प्रकाशाकडे नेतो तो गुरु. आणि आपल्याकडे ही Guru Purnima जी आहे ती व्यासांचं स्मरण करण्यासाठी आपल्याकडे त्याची प्रारंभ झाला त्याचा. आणि व्यास म्हटल्यानंतर ज्यांनी सगळे वेद एकत्र केले, पुराण त्यांनी सगळे एकत्र केले आणि ज्ञानाची एक नवी वाट सगळ्यांसाठी खुली केली. तर व्यास ही जशी व्यक्ती आहे तसं एक तत्व आहे, एक शक्ती आहे. व्यास म्हणजे अभ्यास, व्यास म्हणजे ध्येयाचा ध्यास, आणि ज्ञान कसं मिळवायचं आणि ज्ञान कसं दान करायचं, प्रदान करायचं, याचं मार्गदर्शन करणारा उत्सव हा गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्या ज्या मोठ्या व्यक्ती जन्माला झाल्या किंवा व्यक्ती झाल्या तर प्रत्येक त्या व्यक्तीमागे त्याचा गुरु आहे. त्यामुळे अगदी कृष्ण असेल तर सांदीपनी ऋषी आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील तर समर्थ रामदास आणि तुकाराम आहे. मात्र या गुरुपौर्णिमेचं आजच्या काळामध्ये मला जे महत्व वाटते ते असं की शिष्यानं कशा पद्धतीनं गुरुकडनं ज्ञान मिळवलं पाहिजे ते सुद्धा आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. खरी Guru Purnima व्हायची असेल तर गुरूंकडनं ज्ञान मिळालं पाहिजे. आणि ज्ञान मिळतं कसं, तर तीन मंत्र किंवा तीन सूत्र दिलेली आहेत. एक, प्रणिपातेन, म्हणजे गुरुला तुम्ही पहिल्यांदा प्रणिपात करा, त्याला शरण जा. अहंकार ठेवून गुरुकडनं ज्ञान कधी मिळणार. दुसरी गोष्ट, परिप्रश्नेनं. मला ही संकल्पना खूप अलीकडच्या काळात महत्वाची वाटते की गुरु सांगतो आहे आणि तुम्ही आपले ऐकतात अंधश्रद्धेनं, असं नाही. गुरुला प्रश्न विचारले पाहिजे, जिज्ञासा तुमची सगळी जागृत झाली पाहिजे आणि गुरुला प्रश्न विचारून त्याच्याकडनं उत्तर जाणून घ्या. आणि सगळ्यात शेवटची, गुरुची सेवा करा.
आणि गुरुची खरी सेवा कुठली, तर गुरूंच्या ग्रंथांचं आणि त्यांनी आपल्याला दिलं ज्ञान जे आहे ते जीवनात आपल्या आणणं ही खरी गुरुसेवा आहे. तर प्रणिपातेन, परिप्रश्नेन आणि सेवया ही तीन सूत्र आपल्याला Guru Purnima खऱ्या रीतीनं तो प्रकाश सगळीकडे उजळण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतात.
सर, अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही घडवलं आहे, अनेक साहित्यिकांना, वक्त्यांना तुम्ही मार्गदर्शन केलं, अनेक जण तुम्हाला त्यांच्या गुरुस्थानी मानतात. तर मला ही उत्सुकता नक्कीच आहे की तुमचे गुरु कोण आहेत?
तू हा प्रश्न विचारल्यानंतर मला माझ्या आयुष्यामध्ये खूप मागं जावं असं वाटतं आणि आज तिकडे बघताना मला असं दिसतं की मला अनेक व्यक्तींनी घडवलं आणि ह्या सगळे व्यक्ती मला गुरुस्थानी आहेत. म्हणजे अगदी मी लहान होतो तेव्हा आमची पहाट ही वडिलांनी हातामध्ये घेतलेल्या तंबोऱ्याच्या तारांचे झंकार ऐकण्यामध्ये व्हायचे. तो सूर आम्ही लहानपणापासून ऐकून आलो. वडील कीर्तन करायचे आणि शिक्षक होते नंतर, तेव्हा त्यांच्या कीर्तनाची झांजही त्याने माझ्या हातामध्ये दिली. त्यामुळे सूर आणि ताल मला त्यांनी लहानपणी दिला. म्हणजे माझे पहिले गुरु जर म्हणशील तर माझे वडील गजानन Samant हे पूर्वी कीर्तनच करायचे आणि नंतर शिक्षक होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट ह्या पहिल्या गुरूंनी मला जर कुठली दिलं असेल तर आमच्याकडे 18 विश्व दारिद्र्य होतं, परंतु त्या काळामध्ये आमच्या घरात वस्तूंचं दारिद्र्य जरी असलं तरी विचारांची श्रीमंती होती. ती आम्हाला या पहिल्या गुरूंनी दिली.
अरे वा.
दुसरे माझे गुरु सांगता येतील जे म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये SSC ला मी आलो सारस्वत विद्यालयामध्ये आणि पहिल्यांदा भेट झाली रमेश सप्रे. त्यांनी आम्हाला मर्ढेकरांची दणकट दंड स्नायू जैसे लोखंडाचे वळले नाग ही कविता शिकवली. आज मला जी पाठ आहे ती त्यांनी शिकवली म्हणून पाठ. तर शिक्षक कसा असला पाहिजे, मी त्यांचे लेसन्स ऐकले, त्यांच्या सहवासात राहिलो आणि मुलांना कसं शिकवायचं असतं तेव्हा माझ्यावर जे शिक्षक म्हणून संस्कार आहेत ते रमेश सप्रे यांचे आहेत. विशेषतः मराठी विषय कसा शिक्षकाने शिकवायचा हे मी शिकलो. आणि दुसरं, शिक्षक हा विषयाचा शिक्षक नसतो, तो जीवन घडवणारा शिक्षक असतो. तेव्हा सप्रे सरांचं इतर विद्यार्थ्यांबरोबरचं जे वागणं आहे, म्हणजे हे उपदेशातनं माणूस शिकत नाही, बघून शिकतो ना. तर त्यांचं इतरांबरोबरचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं चारित्र्य हे सगळं आणि विशेषतः विद्यार्थ्यावर आत्यंतिक प्रेम करणं हे मी सप्रे सरांकडे शिकलो. तर ते माझे शिक्षण क्षेत्रातले गुरु. त्यानंतर संगीत क्षेत्रामध्ये कुडाळचे पंडित श्रीपाद बुवा माडिये, तर यांच्याकडे मी शास्त्रीय संगीताचे धडे घेतले आणि ज्ञानाचं मोठं वैभव भांडार ज्याला म्हणावं अशा प्रकारचे श्रीपाद बुवा माडिये, तर त्यांनी मला शास्त्रीय संगीताची जी एक वाट आहे ती दाखवली.
अरे वा.
त्यामुळे पुढे शाळेत शिक्षक म्हणून गेल्यानंतर समरगीतं असतील, समूहगीतं असतील, शब्दस्वरसारखा भावगीताचा कार्यक्रम असेल, तर ते जे मी काही करू शकलो ते ह्या गुरुमुळे. आणि मला जर विचारशील तर माझ्या जीवनातील ज्याला सर्वार्थानं दोन व्यक्ती ज्या मोठ्या गुरु म्हणून भेटल्या त्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करणाऱ्या, त्याच्यामध्ये तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं जगाला सूत्र देणारे जीवनविद्येचे सद्गुरू वामनराव पै, तर हे मला गुरु म्हणून भेटले. ते मला त्यांच्या कार्यक्रमाला बोलण्यासाठी बोलवायचे. तर त्यांचं एकंदर त्यांची पुस्तकं आणि त्यांची प्रवचनं आणि त्यांच्या सहवासामधील प्रश्नोत्तरं यातून आजच्या जगामध्ये माणसानं जीवन हे विचारावर, चांगल्या विचारावर अवलंबून आहे आणि ते कसं जगलं पाहिजे हे त्यांच्या प्रवचनातून आणि त्यांच्या जीवनातून मी शिकलो. आणि माझ्या आयुष्यामध्ये सर्वोच्च स्थान असलेले जर गुरुगुण असतील तर वासुदेव शास्त्री टेंबे स्वामी ज्याला आपण म्हणतो, त्यांचे शिष्य गुळवणी महाराज आणि त्यांचे शिष्य डॉक्टर केशवराव जोशी, ज्यांनी ज्ञानेश्वरीवर PhD केलेली आहे आणि प्रचंड ग्रंथसंपदा लिहिली, त्याने मला शक्तिपात योगविद्या त्याचा ज्याला आपण म्हणू अनुग्रह दिला आणि तिथून माझ्या जीवनाला खऱ्या अर्थानं आध्यात्मिक क्षेत्राला जी वाटचाल सुरू झाली. तर अशा प्रकारे वडील हे पहिले गुरु की ज्यांनी मला सुरुवातीलाच जगामध्ये कितीही दारिद्र्य असलं तरी आपण आनंदात जगलं पाहिजे, श्रीमंतीने जगलं पाहिजे, संगीत असेल, ग्रंथ पुस्तकं वाचन असेल, आणि ते माझे चौथीपर्यंत शिक्षक होते. त्यामुळे पहिले माझे गुरु ते, नंतर सप्रे सर, नंतर वामनराव पै आणि नंतर डॉक्टर केशवराव जोशी.
तेच.
अनेक गुरु आहेत, असे अनेक गुरु आहेत, पण आज प्रामुख्याने मला Guru Purnima ला या चार गुरूंची आठवण येते.
सर, खूप छान. आता यापुढे जाताना मला तुमची जी अत्यंत गाजलेली अशी कविता आहे मास्तर, ती तुम्ही ऐकवावी अशी विनंती मी करते.
खरं म्हणजे तुम्हाला मगाशी जे विचारलंस की तुमचे गुरु कोण, तर ही जी कविता आहे मास्तर, ही कविता जी आहे ती याच संकल्पनेशी निगडीत आहे. म्हणजे मी शिक्षक म्हणून रुजू झालो आणि मला अलीकडे अनेक दिवस वाटतंय की आपल्या जगामध्ये चांगलं घडायचं असेल तर चांगले गुरु म्हणजे चांगले शिक्षक ज्या समाजामध्ये असतात तो समाज नेहमी चांगला होताना दिसतो. परंतु दुर्दैव असं की चांगल्या शिक्षकांची संख्या कमी आहे. आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये एखाद दुसरा चांगला शिक्षक कोणतरी भेटतो. जे कृष्णमूर्ती नावाचे एक मोठे तत्वज्ञ आहेत, त्यांनी फार एक चांगलं वाक्य म्हटलंय जे शिक्षकांबद्दल. ते असं म्हणतात की अलीकडे शिक्षक फार लवकर म्हातारे होतात मनाने आणि फार लवकर मरतात, असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांना उशिरा जाळलं जातं आणि पुरलं जातं. तर त्यांचा अर्थ असा की शिक्षक नवीन नवीन ज्यावेळी असतात त्यावेळी त्यांना उत्साह असतो काहीतरी करण्याचा. साधारण एक 4-5 वर्ष झाली लग्न झालं, प्रपंच सुरू झाला की त्यांचा तो उत्साह <laughs> कमी होतो. त्यामुळे शिक्षक चांगले सुद्धा ना हळूहळू हळूहळू विझत जाताना दिसतात. तर हा विचार माझ्या डोक्यामध्ये अनेक वर्ष शिक्षक म्हणून काम करताना येत होता.
हं, हं, हं.
आणि माझ्या आयुष्यामध्ये मला एक शिक्षक असे भेटले, मी नाव त्यांचं सांगत नाही, की जे सुरुवातीला अप्रतिम आदर्श शिक्षक होते, पण नंतर हळूहळू हळूहळू त्यांचा उत्साह सगळा जायला लागला.
हं.
तेव्हा ही जी अवस्था आहे, अलीकडे शिक्षकांची जी काही अवस्था आहे, म्हणून मी ती मास्तर कविता लिहिली. तर ही त्याची एकंदर ज्याला आपण पार्श्वभूमी त्या कवितेची. कवितेचं शीर्षक आहे मास्तर. सुबक छापील पुस्तकासारखे मास्तर वर्गात शिरले अक्षरांच्या पावलांनी. त्यांच्या एका हातात खडू होता पांढरा शुभ्र आणि दुसऱ्या हातात काही सुविचार, बेवारशी पुस्तकात सापडलेल्या नक्षीदार मोरपिसांसारखे.
हं.
भिंतीचेही कुतुब मिनार व्हायचे तेव्हा मास्तर इतिहास शिकवताना, आणि फळ्यालाही फुटायचे काजळ घातलेले डोळे कवितेचे चंद्र उघळताना, तेव्हा मास्तर नवे नवे होते. मग हळूहळू खडूसारखे झिजून गेले मास्तर फळ्यावर. आता मास्तरांचं वय झालं आहे. मास्तर हळूहळू इतिहास विसरू लागले आहेत. आंघोळीला पंचा लावताना त्यांना कधी कधी आठवतात गांधीजी, आणि अडकित्यात सुपारी खुंटताना लोकमान्य. हल्ली नेहमीच ऐकू येतात मास्तरांना शेवटच्या घंटेचे टोल. हल्ली नेहमीच ऐकू येतात मास्तरांना शेवटच्या घंटेचे टोल. आणि मास्तर चष्म्यावरची जुनी जखम रोज नव्यानं पुसत असतात, रोज नव्यानं पुसत असतात.
सर, एकंदरीत तुमची जी ही कविता आहे त्यामध्ये आजचा शिक्षक कसा आहे त्यावर तुम्ही भाष्य केलं आहे. पण मग यावरील उपाय काय किंवा या परिस्थितीला आपण काय करू शकतो, म्हणजे त्याविषयी काय मार्गदर्शन कराल?
हा प्रश्न ना अलीकडच्या काळामधला एक मूलभूत अशा प्रकारचा प्रश्न आहे की समाज बिघडलेला आहे, ते दुरुस्त करण्यासाठी काय आपल्याला करता येईल. तर मला वाटतं तू जो प्रश्न विचारलायस की समाज हे झाडासारखं आहे, ते तुम्ही वर वर पाणी मारून काही होणार नाही, मुळात पाणी घालावं लागेल.
हं, हं.
त्यामुळे शिक्षण क्षेत्र आणि त्याच्यामध्ये काम करणारे शिक्षक कसे आहेत ना, याच्यावर हा समाज पुढे सगळा बदलू शकेल.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर चांगले शिक्षक घडले पाहिजेत. आणि त्या संदर्भात माझे काही जे मी चांगले शिक्षक जे बघितलेत, आम्हाला घडवणारे, समाजाला घडवणारे, त्यातून मला असं वाटतं की चांगला शिक्षक घडला पाहिजे. चांगला शिक्षक म्हणजे काय, तर पहिली गोष्ट, त्यानं वर्गात पाऊल टाकल्यानंतर मी जणू काही देवाची पूजा करण्यासाठीच इथं आलेलो आहे. त्यामुळे समोर बसणारे सगळे जे मुलं आहेत त्याच्यामधलं जे बालब्रह्म आहे ते देवत्व त्याला दिसलं पाहिजे.
हं.
एक दुसरी गोष्ट, पाऊल टाकल्यानंतर त्याला आनंद वाटला पाहिजे शिकवण्यामध्ये. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, म्हणजे गेल्या वर्षी मी शिकवलं तसंच या वर्षी शिकवणार. हे जे पाट्या टाकण्यासारखं जे आहे ना, त्याच नोट्स, तेच तीच पद्धत, सगळं तेच, हे बदलून दर पाऊल, दर माझा पिरियड जो आहे त्यामध्ये मी काहीतरी नवीन पद्धतीनं हे शिकवणार आहे. एक झालं, नव्या पद्धतीनं सृजनशीलता त्याच्यामध्ये असली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कुठली असेल तर मुलांविषयी आत्यंतिक प्रेम. आणि ते प्रेम असलं ना की बाकी मग लेसन द्यायची पद्धती, त्याचं मुलांना मुलांशी एकरूप होणं, त्यांच्यासाठी प्रिपरेशन करणं, ह्या गोष्टी आपोआप येतात. पण पहिली गोष्ट मी जे म्हटलं, पाऊल टाकल्यानंतर मला जर वाटलं की ह्यांच्या हृदयामध्ये प्रत्यक्ष देव आहे, तर मला कसं त्यांना शिकवावं लागेल ना, ही इथंच गुरुकिल्ली आहे असं मला वाटतं. तर चांगले शिक्षक निर्माण व्हावेत, हे उपाय तुझे मला विचारलंस.
नक्कीच. खूप छान सरांनी समजावलं आहे. पुढचा प्रश्न सर तुम्हाला असं विचारायचा आहे की सध्याचं जे युग आहे, डिजिटल युग आहे, म्हणजे ज्ञानाचा आणि माहितीचा खूप असा साठा आपल्या अवतीभोवती उपलब्ध आहे. तर मग अशा वेळी शिक्षकांसमोर कुठली नेमकी आव्हानं आहेत आणि आपलं वेगळेपण ते कसं राखू शकतात?
एक गोष्ट म्हणजे तू विचारल्या प्रश्नाचं उत्तर असं की माणूस आणि यंत्र याच्यामध्ये फरक आहे. त्यामुळे डिजिटल युग निर्माण झालं असेल, गुगलवर प्रचंड जगाची विश्वाची माहिती पसरलेली असेल, तरी सुद्धा शिक्षकाचं सबस्टिट्यूशन कोणी करू शकणार नाही. आता शिक्षकासमोर आव्हान तू जर म्हटलंस तर पहिलं आव्हान असं आहे की पूर्वी असं होतं की शिक्षकाला सगळी माहिती आहे, इन्फॉर्मेशन, आणि विद्यार्थी जे बसलेले आहेत त्यांना तो माहिती देते, हे पूर्वी ठीक होतं. पण आत्ता डिजिटल युग सुरू झाल्यानंतर गुगलवर नुसतं बोट दाबल्यानंतर सगळ्या जगातली माहिती जी शिक्षकाला माहिती ती त्या मुलांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही नुसतं माहिती देऊन आता शिक्षक काही होणार नाही, ते काही शिक्षण होणार नाही. मग या आव्हानाला उत्तर काय, तर त्या माहितीचं ज्ञानात रूपांतर करणं, इन्फॉर्मेशन जे आहे त्याचं नॉलेजमध्ये रूपांतर करणं. म्हणजे भाषा असेल, विज्ञान असेल, गणित असेल, जे जे काही तुम्ही शिकवत आहात ते जीवनामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करता आलं पाहिजे, त्याचा उपयोग करता आला पाहिजे, हे शिक्षकाला कळलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की माहिती देऊन त्याचं लेसन होणार नाही, तर त्या माहितीवर आधारित शिक्षक कुठले प्रश्न विचारतोय. मला जर कोणी विचारलं ना चांगला शिक्षक कुठला, ज्याला चांगले प्रश्न विचारता येतात तो चांगला शिक्षक.
<chuckles>
आपले सध्या जे क्वेश्चन पेपर आहेत ना, काय, कोणी, कोठे, कसे, हे सगळे ना एकाला एक उत्तर, एकाला उत्तर, तसं नाही. व्हाय, का, असं मुलांच्या ती जिज्ञासा जागृत करणं, वर्गाला जिवंत ठेवणं, याला 21व्या शतकातील शिक्षक तयार झाला पाहिजे. आणि म्हणून मुलं ही यंत्र नाहीत, त्यांचं जिवंतपण, त्यांची जिज्ञासा, हे सगळं जागं करण्याचं मोठं आव्हान आहे. कारण मुलं सध्या मोबाईलमध्ये अडकलेली आहेत. मुलं म्हणतात शिक्षक काय शिकवणार, आम्हाला ती सगळी माहिती आहे. तर त्याच्या पलीकडे जाणारा शिक्षक जो आहे, जो त्यांच्या संवेदना जागवू शकेल, त्यांच्यामधलं चैतन्य जागवू शकेल, त्यांना नुसती माहिती न देता त्यांची क्युरिओसिटी निर्माण करून त्यांच्यातलं शहाणपण आणि जीवनासाठी ते ज्ञान कसं उपयोगात आणायचं, ह्या पद्धतीनं मुलांना जो मार्ग दाखवू शकेल, हे आव्हान शिक्षकांना पेललं पाहिजे.
सर, आता देशात नवीन शिक्षण पद्धती लागू होणार आहे आणि तुमचाही त्या पूर्ण प्रक्रियेत महत्त्वाचा असा सहभाग आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
मला स्वतःला असं वाटतं की NEP 2020 म्हणजे नवीन शिक्षण पद्धती आपल्या भारतामध्ये सध्या त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालंय, गोव्यात सुरू झालंय.
ओके.
इथं जे फाउंडेशन स्टेज आहे, म्हणजे अगदी वय वर्ष 3 ते वय वर्ष 8, म्हणजे प्री प्रायमरी पासून ते दुसरीपर्यंत त्याचा अभ्यासक्रम मी तयार करतोय, त्या समितीचा मी अध्यक्ष आहे.
अरे वा.
आणि ते अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात येतंय की आपल्या समाजामध्ये आणि आपल्या घरामध्ये आपल्या मुलांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याची एक नवी वाट या नव्या शिक्षण पद्धतीमध्ये आहे. त्यामुळे पालकांनी, शिक्षकांनी, सगळ्यांनी ही नवीन शिक्षण पद्धती समजून घेणं आवश्यक आहे.
ओके.
उदाहरणार्थ एकच मी सांगेन की तो अभ्यासक्रम तयार केलाय, मोठा विषय आहे, परंतु मी जर विचारलं की आतापर्यंत हे जे प्री प्रायमरी एज्युकेशन आहे, what is the syllabus, अभ्यासक्रम काय, असं जर विचारलं, 1 ते 100 अंक, अ ते ज्ञ पर्यंत अक्षर किंवा A to Z पर्यंत अक्षर लिहा, प्लस मायनस बेरीज वजाबाकी गुणाकार, बस. म्हणजे ते झालं की पालकांना वाटलं की माझा मुलगा शिकला. तर हे बेरीज, वजाबाकी, A to Z, अ ते ज्ञ ह्यालाच आपण अभ्यासक्रम म्हणत होतो. तर आता हे सगळं ह्या संकल्पना बदललेल्या आहेत आणि अगदी मुळातून मुलांच्या व्यक्तिमत्वाचे सगळे जे भाग आहेत ते डेव्हलप होण्यासाठी नवीन अभ्यासक्रम येतो आहे. मग त्यांनी करिक्युलर गोल्स, त्या नवीन अभ्यासक्रम 13 करिक्युलर गोल्स, 68 कॉम्पिटन्सीज, त्यानंतर ज्याला अध्ययन निष्पत्ती म्हणतो, तर तुम्ही जे काय आणि त्याच्यावर आधारित ॲक्टिव्हिटीज, ते ॲक्टिव्हिटी बेस्ड एज्युकेशन जे आहे आणि त्याच्यामध्ये मुलांच्या मनाचा विकास, मुलांच्या शरीराचा विकास, बुद्धीचा विकास, सौंदर्यात्मक दृष्टी, असे सगळे याच्यावर आधारित हजारो ॲक्टिव्हिटीज. म्हणजे याच्या पुढे आता शिक्षकांनी फळ्यावर शिकवायचं नाही, लर्निंग कॉर्नर्स आहेत, त्या मुलं तिथं गेली पाहिजेत आणि अनुभवातून शिकली पाहिजेत, असा तो कॉन्सेप्ट आहे.
अरे वा.
आणि मला असं वाटतं की आतापर्यंत आपली मुलं ह्या पहिल्या 3-4 वर्षामध्ये त्याला शिक्षण लिहिणं, वाचणं आणि हे ते शिक्षण नव्हे, तर हे नवीन आता शिक्षण पद्धतीमध्ये हे होतंय. फक्त मला एकच गोष्ट वाटते की त्याचं इम्प्लिमेंटेशन चांगलं झालं पाहिजे आणि या नव्या शिक्षण पद्धतीमध्ये जर खऱ्या अर्थानं चांगलं ह्या शिक्षण पद्धतीचं इम्प्लिमेंटेशन जर झालं तर आत्ता मुलं पुढे जात असताना त्यांना शिक्षणाविषयी कंटाळा आहे, त्यांना पुस्तकं वाचण्याविषयी कंटाळा आहे, त्यांचं कुटुंबामध्ये आई वडिलांपर्यंत वागणं जे आहे, मुलांना मोबाईल्समध्ये असे अडकलेले आहेत, असे सगळे जे प्रॉब्लेम्स आपल्या मुलांचं एक ॲरोगन्सी आपल्याला दिसतं आहे, मुलं अशी निराश आणि हे झालेली दिसत आहेत, स्वैर झालेली दिसत आहेत, इतके सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ना, तर त्याचं कारण आतापर्यंत आपण या वयोगटासाठी काही केलंच नाही, त्यांना फक्त अक्षर शिकवत राहिलो आणि अंक शिकवत राहिलो. तर एक खूप चांगली संधी आता आलेली आहे, म्हणजे गोष्टी, गाणी, चित्रकला, नृत्य, ॲक्टिव्हिटीज, खेळ, त्याच्यामध्ये एक सूत्रच आहे की खेळावर आधारित शिक्षण आणि सगळ्यात महत्वाचं इंडिया सेंट्रिक एज्युकेशन, म्हणजे भारतीय संस्कृतीवर आधारित शिक्षण, असं ते सगळं विज्ञान आणि हे, आणि सगळ्यात महत्वाचे भाग म्हणजे मेंदू आधारित शिक्षण, मुलं कशी शिकतात त्याचा वैज्ञानिक शोध लागलेले आहेत, तर ते सगळं जाणून ही नवीन शिक्षण पद्धती सुरू होते. तर मला असं वाटतं की गोव्यामध्ये याचं जर इम्प्लिमेंटेशन जर व्यवस्थित झालं तर खराच आपला गोवा, बोरकरांनी जे म्हटलं ना, सुंदर माझा गोवा, चैतन्याचा मांगल्याचा, इथे तर माझा ठेवा.
व्यवस्थित झालं.
सध्या कुठे चैतन्य आणि मांगल्य तर अजिबात दिसत नाही, तर ते व्हायचं असेल तर ही शिक्षण पद्धती उपयोगी पडेल असं मला वाटतं.
सर, तुम्हाला निवृत्त होऊन जवळजवळ 5-6 वर्ष आता झाली आहेत. पण मी म्हणेन की तुमच्यातील शिक्षक अजून निवृत्त झालेला नाहीये. जसं तुम्ही मगाशी तुमच्या कवितेत मांडलं की शिक्षक जरा लवकर मरतात, पण तसं तुमच्या बाबतीत झालं नाहीये. तर मग हे जे तुमचं वेगळेपण आहे किंवा तुमची जी वेगळी शैली, हे जे तुम्ही हे कसं तुम्ही राखलत?
मला असं वाटतं की तुझी सुरुवात केलीस मला माझी मुलाखत घेताना आणि Guru Purnima असा शब्द तू वापरलास, तर मला वाटतं की हे सगळं घडण्यामध्ये चांगले गुरु मला जे भेटले, म्हणजे व्यक्ती मला खूप चांगल्या भेटल्या, संगीताचे सूर मला दिले, अध्यात्माचा विचार मला त्यांनी मिळाला आणि शिकवावं कसं चांगलं हे मी प्रत्यक्ष चांगल्या शिक्षकांना बघितलं. पण या पलीकडे इतके चांगले मित्र आणि सगळ्या व्यक्ती मला भेटल्या की त्यांनी सगळ्यात महत्वाचं मला जर कुठलं शिकवलं असेल तर जीवन आनंदात जगलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जी गोष्ट करता त्याच्यामध्ये ते जे कृष्णमूर्तीच म्हणतात की तुम्ही 100% एखादी गोष्ट करताना तर त्या ठिकाणी तुम्ही जिवंत नसता, तुम्ही ते बेशुद्धीत करत असता. तर 100% मी बसतो आहे, मी बोलतो आहे, मी खेळतो आहे, मी अभ्यास करतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही 100% इन्व्हॉल्व्ह होऊन जर केलं ना तर मग शिक्षकातला जो माणूस आहे आणि तो शिक्षक आहे तो जिवंत राहतो. आणि दुसरी सगळ्यात गोष्ट मी सांगितली की मला इतक्या व्यक्ती गुरु म्हणून भेटल्या ना, पण त्याच्यापेक्षा आणखी एक गुरु, तो Guru Purnima ही संकल्पना त्यांना सुरुवात केलीस, तर आपल्याकडे असं म्हटलं की ग्रंथ हेच गुरु आहेत असं म्हटलेलं आहे. तर माझ्या जीवनामध्ये लहानपणापासून माझ्या वडिलांनी दुसरीमध्ये असताना भाग्यवान राजपुत्र हे पुस्तक माझ्या हातामध्ये दिलं आणि तिथून पुस्तक नावाचा गुरु माझ्या आयुष्यामध्ये आला. आणि मला तिथून जी सुरुवात झाली, चांदोबा पासून, फुलबाग पासून, ते मग हळूहळू टिळकांच्या गीता रहस्यापर्यंत, ज्ञानेश्वरीपासून ते भगवद्गीतेपर्यंत अनेक पुस्तकं, विशेषतः विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस त्यांचं वचनामृत नावाचे खंड माझ्या आयुष्याला बदलून गेले. आणि त्यामुळे जीवन हे रडत रडत जगण्यासाठी नाही, कणत कणत जगण्यासाठी नाही. येतील कुटुंबामध्ये, इतर याच्यामध्ये आपल्याला अनेक संघर्ष वगैरे होतील, तरी सुद्धा आपल्यातला माणूस जर जिवंत ठेवला आणि सतत काहीतरी नवीन शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, शिक्षक म्हणून आहेत तर विद्यार्थ्यांना आपल्याकडे जे आहे ना ते अगदी भरभरून दिलं पाहिजे. देणं जे आहे आणि ते देण्यामध्ये आनंद घेता आला पाहिजे. ते मी जे म्हटलं ना, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तर त्यांचं एक चांगलं सूत्र आहे की ते म्हणाले, आनंद कुठे बाहेर मिळत नाही, आनंद तुमच्या आतमध्ये असतो. आणि तो केव्हा मिळतो? मी जेव्हा माझ्याकडे असणारी वस्तू किंवा ज्ञान दुसऱ्याला देतो तेव्हा त्याला आनंद मिळतो की मला माहिती नाही, मला आनंद मिळतो. तर हे मला जे ज्ञान गुरूंनी आणि पुस्तकांनी दिलं, विशेषतः ग्रंथांनी दिलं, आणि आजही सतत काहीतरी वाचत राहणं, वाचत राहणं, आणि या वाचण्यानं मनुष्य वाचतो जीवनामध्ये आणि चांगलं जगू शकतो. तर हे सगळं जे दुसऱ्याला काही करण्यासाठी नव्हे, आनंद घेण्यासाठीच हे सगळं होत आहे. तर ती एक वृत्ती मला माणसांनी त्यांच्या सहवासातून मला माझ्यामध्ये घडवली, रुजवली.
Guru Purnima निमित्त आजच्या या भागात आपण सरांना ऐकलं. या आमच्या या उपक्रमासाठी त्यांनी त्यांचा अमूल्य असा वेळ आम्हाला दिला आणि त्यांचे विचार आमच्यासमोर मांडले, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. नक्कीच सर, खरंच खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तुम्ही आलात, एवढं छान आमच्याशी बोललात. मला तुमच्याकडूनही जाणून घ्यायचं आहे की तुमचा अनुभव कसा होता?
मी गेले वर्षभर जवळजवळ तुमचं चॅनल जे आहे त्याच्यावर मला परब तुमचे जे आहे ते हे पाठवतात सगळे. त्यामुळे देवी भगवतीचा असेल, नंतर उतावीळ झालं मन हा जो नवीन अल्बम हे झालेला आहे, गाणं जे झालेलं आहे प्रसिद्ध, त्यानंतर परेशचा इंटरव्ह्यू झाला, तुम्ही ऐकला, अनेक जणांचे इंटरव्ह्यूज आणि हे जे होत आहे, तर मला त्यातलं काय भावतंय तर अलीकडे सगळं कमर्शियलाइज झालेलं आहे. लोकांना हवंय ते नाही, लोकांना आवडतं ते देणं, लोकांना काय हवं आहे ते आवडतं करून देणं हे जमत नाही. तर ह्या Antarang चॅनलचं मला एक वैशिष्ट्य असं वाटतं की तुम्ही चांगल्या मुलाखती ज्या देता त्याला कुठेतरी जगणं जोडलेलं आहे, चांगलं जीवन माणसाने जगावं असं कुठेतरी एक धागा कलेच्या माध्यमातून असेल.
नक्कीच.
गाणी जी आहेत ना, तर मी स्वतः गाण्याचा अभ्यासक आहे, तर मला स्वतः असं वाटतं की अलीकडे जितकं द्रुत फास्ट लोकांना एकदम असं हलवणारं म्युझिक आणि सगळं असेल तर ते जास्त पॉप्युलर होतं, म्हणून तशा प्रकारचे अल्बम होत आहेत. तर हे उतावीळ झाले म्हणून तू लिहिलेलं गाणं आहे ते, ज्याला आपण म्हणू की अप्रतिम अशा प्रकारचं काव्यात्मकता त्या गाण्याला आहेच. नंतर त्याला जी रचना दिलेली आहे आणि जो त्याला बीट जो वापरलेला आहे ना, तो इतका त्याला योग्य आहे की भाव आणि भक्ती निर्माण करण्यासाठी हे शांतच काहीतरी बरीच वर्ष ना हे शांत काही ऐकायलाच मिळत नाही. त्यामुळे तुझं कवयित्री म्हणून आणि परब रचनाकार म्हणून आणि पालयेचा नवोदित गायक केळकर, मला आश्चर्य वाटलं की आपल्या गोव्यामध्ये पालयेसारख्या ठिकाणी हा इतका भावपूर्ण गाणारा आणि त्यातल्या वेलांटीच्या जागा अप्रतिम रीतीनं घेणारा. तर तुम्ही जे करतात ना ते सांस्कृतिक ज्याला आपण म्हणू प्रबोधनाचं काम आहे. आणि या इंटरव्ह्यूच्या निमित्तानं मला माझ्या सगळ्या गोव्यातल्या आणि गोव्याबाहेरच्या सगळ्या श्रोत्यांना विनंती करावीशी वाटेल की या चॅनल्सवरनं आपल्या सगळ्यांसाठी जे जे काही निर्मिती याची केली जाते ते आपण ऐकावं आणि आपल्या मित्रांपर्यंत ते शेअर करावं. कशासाठी करावं? तर चांगलं जे आहे ना, जे जे चांगलं आहे ते दुसऱ्यांना दिल्यानंतर आपलं जगणं आधी संपन्न होतं. तेव्हा तुमच्या सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो आणि मला इथं या ठिकाणी तुम्ही बोलावलं आणि आतापर्यंत शिक्षक म्हणून मी कसा आहे याच्यावर मी इतका फारसा विचार केलेला नव्हता, पण तुझ्या मुलाखतींना मला जरा माझ्या भूतकाळामध्ये जाता आलं आणि इतकं सगळं जर मी इंटरव्ह्यू मध्ये बोलतो आहे तर भविष्यकाळामध्ये हे जरा टिकून ठेवलं पाहिजे, अशा प्रकारचा एक विचार या निमित्तानं माझ्या मनामध्ये रुजवला.
<laughs> <laughs>
पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. धन्यवाद. नमस्कार.
अशाच छान छान व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.